बिग बॉसच्या ना पाचव्या आठवड्याला आता सुरुवात झाली. जसे एक एक सदस्य कमी होत आहेत तसा गेम पण एक एक पायरी अप होत चाललाय. आणि आता मागच्या आठवड्यात एलिमिनेट झाली इरिना, पण आता ह्या आठवड्यात एक नवीन सदस्य ऍड झालाय आणि तो पूर्ण वीकभर राहणार आहे. तो म्हणजे मान-काप्या. त्या मान-काप्याने इतकी दहशत घातलंय ना, म्हणजे बिग बॉसचं जे सुंदर घर होता त्यांनी पूर्ण आता हॉन्टेड करून टाकलं. आणि बिग बॉसच्या घरात म्हणजे हा आता एक पूर्ण हप्ताभर चालणारा तो आहे हॉन्टेड असा थीम सारखा.
टाकलाय म्हणजे.
त्याच्यात ना जोड्या पाडल्यात. म्हणजे बिग बॉस असे त्यांना म्हटलं की त्या मानकाप्यापासून तुम्हाला वाचायचं असेल तर एकटे चालू नका. सगळे घाबरले, एकटे चालू नका म्हणजे तर काय पूर्ण ग्रुप घेऊन चालायचं काय? आता बिग बॉसने त्यांनी शंका दूर केली आणि ते बोलले एकटे म्हणजे पूर्ण ग्रुप बनून नाही चालायचा, तर जोड्या पाडल्यात. आणि बिग बॉसची जोड्या पण इतक्या मजेशीर पाडल्यात ना, म्हणजे ज्यांच्याशी ज्यांना नाही राहायला पाहिजे त्यांच्याशी त्यांना लावलंय. म्हणजे निक्की आणि आता अभिजितची जोडी, आर्या आणि अरबाज, वैभव, धनंजय, घनश्याम आणि पॅडी. ते सदस्य पण मजा करतायत. म्हणजे ते आता बोलतायत हा की आता बोला, मागे आता बोलून दाखवा, कोणाच्या मागे कोण बोलते ते बघूया. म्हणजे त्यांना आता जोड्यात राहणं भागच आहे. बिग बॉसने त्यांना पट्टे दिलेत, ते पट्टे लावूनच जोड्यात फिरायचा. फक्त काम असेल किंवा जेवायचा, वॉशरूम वगैरे असेल तेव्हाच सूट आहे की वेगळं व्हायची, पण त्यांना जोड्यामध्येच राहावं लागेल. आणि ते म्हणजे आता वैभव आणि अरबाज बसला असेल, त्यांना कोणाबद्दल बोलायचं असेल तर ते आता धनंजय तर त्याच्यासोबतच आहे आणि त्याच्यासोबत अरबाज सोबत आर्य आहे. म्हणजे कोण कोणाच्या मागे पण बोलू शकत नाही. आणि काय म्हणजे आता गेम कसं होईल हे बघण्यातच खूप मजा आहे. आणि ह्यासोबतच काल पार पडला नॉमिनेशन टास्क. म्हणजे नॉमिनेशन असा टास्क होता की सिंगल सिंगल हा एक गुप्त टास्क होता. सिंगल सिंगल सदस्यांनी जायचा आणि डायरेक्ट जोड्यांना नॉमिनेट करायचा. म्हणजे त्या जोड्यामध्ये तुम्हाला जरी एकावर राग असेल, एकाला नॉमिनेट करायचं असेल तरी नाईलाजाने दुसरा नॉमिनेट होतो. जसा निक्कीला राग होता जान्हवीवर, जान्हवीला तिला करायचा होता तर तिने जान्हवीला केला, पण नाईलाजाने बिचारा सूरज पण नॉमिनेट झाला. तर असा तो गुप्त टास्क आहे. आणि कालच्या भागात थोड्याच सदस्यांचे दाखवले, म्हणजे थोडंफार निक्की, जान्हवी आणि अंकिताच दाखवला. पण आता पुढे बघण्यात मजा आहे की कोण कोणाला नॉमिनेट करतं आणि कशा जोड्या नॉमिनेट होत आहेत आणि ह्या जोड्या हप्ताभर कशा राहतील हे बघण्यातच मजा आहे. तर अशा या गमतीशीर जोड्या आणि हा असा गमतीशीर टास्क. पण हा नॉमिनेशन टास्क कंप्लीट नाही झालाय, तर तुम्हाला काय वाटतं कोण कोणाला नॉमिनेट करेल आणि कोण कोणाला सपोर्ट करेल? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.